पाणी आण ना.
धरा. काय?
काय? हा.
कुठं जायची आज?
हाय, लांबचा दौरा आहे.
कुठं लांबचा?
काय नाही, ते टपरी जायचे, गावात जायचे ते.
काय करायचं?
सात बाऱ्यान ते काढायचे.
रोज सातबारे काढायचं नेमकं
आणि तो येत नाही, मग मी काय करू त्याला? तो येत नाही.
येत नाही म्हणजे त्याला आणायचं, न्यायचं.
मग आज त्यासाठी चाललोय ना. बोल, काय काम आहे का तुझं?
रोज जातात तुम्ही टपरी टपरी. काय नेमकं टपरी काय आहे, काय नेमकं टपरी?
हा, ते सातबारे काढायचे सांगितलं ना मी. तुझं काय काम आहे बरं जाऊन
काय का असं ना, मला काय लवकर यायचं. मी ते गोदाडे कानात धुवायला, ते गोदाडे धुवायला जायचं तिकडं वाड्याला.
दे. जेवायचं तरी सुखाने, जेवताना तरी सुखाने खाऊन दे.
सुखाने मग मी काय तुमचा घास उडीते का काय?
मग आता तू आली आणि लगेच उद्योग ते गोदाडे आणि कुठं काय, आणि मी चाललोय ना आता कामाने.
मग मी एकटीने काय करायचं? एवढ्या जड वाण्याच्या गोदाड मी कसं काय धुवायच्या?
ते गोदाडे फिदाडे काय जमायचं नाही भाऊ मला.
मला सांग, मग मी धुणार ना, तुम्हाला यावंच लागेल गोदाड धुवायला. मला काय सांगू नका. यावं लागेल तुम्हाला गोदाड धुवायला.
मला तिथं गावात जायचंय, ते सातबारे काढायचे.
हा, अजून आणि सोनं घरी सोडून आणायचं मला. हा.
आणू ना आता.
कवा?
ते आणायचे कागदपत्र आणले ना, आणू ते सोनं.
अहो, लग्न झाले तिसऱ्या दिवशी टाकलंय का सोनं आणि काय ती तिकडची ती बँकेला दान केलं काय काय नु?
आणू आणू आणू.
ते सोनं झिजून जायचं ते बँकेत राहून राहून.
तर ते कागदपत्र काढायचे आणि चाललोय, आणू सोनं, दम काढ.
किती दिवसापासून असं म्हणतात तुम्ही?
आहे ना आता कानात आहे ना, गळ्यात आहे, कानात आहे, मग तीन तीन याचं, तोळ्याचं कानात आहे ना.
पण ती बी लागत आहे ना मला.
लागत आहे तर मग आण ना.
लागणार तर मग ही द्या, ती द्या.
आज थम ठसका लागू दे जम.
मग काय तिकडे बँकेला दिलंय काय?
थम उतरून दे, नरड्याच्या खाली उतरून दे जरा.
मी काय म्हणत नाही ना खाऊ म्हणून, हळूच खा, दमानी खा.
आणि उद्या बसून भाजी रस्स्याची पाहिजे.
आणून द्यायचं, मी करेन, मला काही अडचण नाही.
बर, बर.
आणून द्यायचं बाजार द्यायचा.
आणू, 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 आणू.
मग बाजार आणायचं लय तोंड वाकडं होतं तुमचं तवा.
सगळे गाणे करतो तर जाऊन दे गावात मला.
हा, गावात तिकडेच बसा, तिकडे काय करता काय नो?
आणतो. बर बर बर.
मला वाटतं बघायला काय नाही येत तुम्ही काय करता तिकडं?
ये बघायला माग काय करतो काय नाही.
बर बर, बघू ना एका दिवशी, बघा ना तुम्ही काय करता तिकडे जाऊन तुम्ही.
बघू बघू, ये ये ये.
हा, येईन येईन, बघते मी काय करता तुम्ही, बघा तिकडे जाऊन एक दिवस. ते पाऊस यायला लागलाय.
मग आता काय करतो?
गोदाड्या धुवायच्या तर ते वाया पाहिजे तर संध्याकाळपर्यंत.
मग माझ्या जीवा काढले काय ते गोदाड्यान ते ते गोदाड्या आणि ते तो उद्या मला नाही लागत माझ्या काय मी गादी आहे ना.
तुम्ही काय घरी असं का फरशी लोळता काय? हा, गादी तर माझ्या बापान दिली का?
हा, लय उपकार केला त्या बापाने.
नाही नाही, उपकार मग काय केलंय?
<laughs>
मग म्हणलं ही सांगतोय बापाला, ती सांग, ही आणून ती द्या, फ्रीज, गादी, डबल बेड, अजून?
अजून काय नाही आता.
खा बटा.
जेवून दे.
आणि लवकर जा, लवकर या.
आज दे भाकर खाल्ली नाही, तूच वारडायला लागली.
रोजच आहे. काय करायचं आम्ही तरी?
काय नको करू तू, बस शांत.
मी शांतच आहे, मी कुठं मोठा आवाज आहे, शांतच आहे मी. तुमच्या पुढे जायची काय ताकद आहे का कोणाची?
खा पटापट आणि जा.
ठसका लागलाय, बस शांत आता.
हा, ठसका तरी किती वेळा लागतो काय आणि कसं खातात. चपाती आणू का?
नको आता, वाजेल, मला जायचं लगेच उरकून.
जा मग, उठा, एवढं तरी काय खातात?
हा, ती भांडी उचल ना जरा, काय थोबाड वासून बसली?
उचले ना भाई.
उठ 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 उठ, लवकर उठ.
हा, मी खावायचं कधी चांगलं बोलायचंच नाही.
शर्ट कुठं ती नवीन शर्ट कुठं?
कोणतं शर्ट?
काय ती कांची केलेलं घरी तांबे.
हाय. हा, दे इकडे.
हा, काय कागदपत्र सापडा काय? बरं, काय काय आता?
मी आणते कपडे धुवून आणि तुम्ही पटकन तुमचं काय काम असेल ते करून या, मग आपण गोदाडे धुवून आणू वाड्यावर.
आता गोदाड्याचं माया वाचून राहिले का?
मग कोण वाचून राहिले? ते गोदाडे का तर मला येत असत का धुतं? तुम्हाला कळत कसं नाही हो?
ती गोदाड्या कायला काढल्या आता?
काय ना काय मग त्यांनी पोरं चूक केली त्याच्यावर.
मग आता मग मेद व्हायच्या का ते आता?
मग काय होतं धुवू लागला आपलं लोकांचे नाही लागत काय नवऱ्या?
मी काय तो उभे लागणार नाही, मला काम आहे.
मला सांगू ना, गोळा धुवू लागा यायचं म्हणजे यायचं.
नाही येणार मी.
यायचं, मला काय सांगू नका, मी तशीच
अरे मला काम आहे, त्या टपरीवर जायचं हे करा.
वाच, मला काय घेणं नाही. हा.
मी काय ते गोदाड्या फेदाड्या धुणार नाही, तिकडे बघू ते.
मला काय सांगू नका तुम्ही, गोळा धुवू लागा यायचं, मला सांगू नका काही. हा, काय झालं तुला? तुला लागतं हा, धर. तुला कुठं जायचं? पप्पा संग जायचं होय. चल. आणि चप्पल चप्पल नाही घालायची का? लवकर या बरं का.
हा, येतो येतो, लवकरच येतो आता.
लवकर या.
आता काय दिवसभर येणार नाही मी, आता काय दिवसभर येणार नाही मी.
लवकर या, काय जायचं नाटकं नका.
हा, गोदाड्या जायच्यात, मी नाही येणार हा. हा, नाही येत जा.
लवकर या.
हा.
काय करायचं? काय करायचं? काय करायचं? नीट सांग, काय करायचं? कुठं जायचं? कुठं? कुठं? अरे, ही पॅन्ट कोणाची? ही पॅन्ट कोणाची? कोणाची पॅन्ट? हा, सांग ना मला. चल, मी सांगते पप्पा, चल, मी सांगते न्यायला. सांगते मी न्यायला. आणि जाऊ आपण, जाऊ. पप्पाला फोन करू आपण, हा फोन करू पप्पाला, माग या म्हणायचं, आधीला न्यायला माग या. रडतोय माझं बाळ. काय झालं? ये कपडे धुवायला. ही कोणाची पॅन्ट? आधीची होय. आणि ह्या, हा, ही काय आधीच आहे होय? बरं, मामाचं. आणि ही साडी कोणाची आहे? अरे वायची रे, सगळं कळतं बाबा म्हणजे पिल्लूला. आहा. आणि चल आपण जाऊ कपडे धुवायला. हं? चप्पल कुठे तुझी? चप्पल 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 कुठे? तिथे आण ते चप्पल, आण बरं, आण चप्पल आण. चल चप्पल घे, घे तुझी चप्पल.